विशेष असं आहे की ह्या गाडीचा कॅरी एवढा हौदा येतो. ही गाडी देऊ आपण दोन लाख सत्तर हजार रुपये, एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये. दोन हजार एकवीस ची गाडी आहे, डिझेल गाडी आहे महत्वाचं म्हणजे.
जर पाहिलं ए सी देण्यात आलेलं आहे, इथनं तुम्ही जे कूलिंग आहे ते मॅनेज जे आहे ते करू शकता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Commercial Vehicle आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव विशाल विदाटे. आज आपण व्यावसायिक गाड्या पाहणार आहोत आणि खास करून ज्या छोट्या सेगमेंटच्या गाड्या आहेत, जे छोटे व्यावसायिक आहेत त्यांना Jeeto, Carry C N G अशा गाड्या घ्यायच्या आहेत ना, तर त्यांच्यासाठी एकदम चांगले जे ऑप्शन आहेत हे मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. गाड्यांच्या कंडिशन देखील चांगल्या आहेत आणि लेटेस्ट गाड्या असणार आहेत. तर आज आपण bhairavnath motors chakan Pune या ठिकाणी शूट करत आहोत आणि नेहमीप्रमाणे आज आपल्यासोबत गणेश सर जोडले गेले आहेत.
नमस्ते, धन्यवाद, एकदम छान.
सर खूप खूप स्वागत आहे, कसे आहात? तर आपला पार्ट वन तुम्ही बोलेरो पिकअपचा नक्कीच पाहिला असेल, जवळपास एक पंचवीस ते तीस गाड्या होत्या त्या.
हो बरोबर.
तर आता आपण जीतो गाड्यांचा जो स्टॉक आहे हा देखील पाहणार आहोत.
हो
मोस्ट डिमांडिंग गाड्या असतात. तर आपलं शोरूम देखील आता मोठं झालेलं आहे, थोडंसं त्याच्याबद्दल सांगा.
हो. आता आपल्या पहिली जागा पुरत नव्हती, गाड्या वगैरे थोड्या बाहेर असायच्या, म्हणून आता आपण शेजारी जागा पण थोडी वाढवलेली आहे.
ओके
गाड्यांचा स्टॉक पण वाढवलेला आहे पहिल्यापेक्षा. पहिल्यापेक्षा आपला कंटिन्यू म्हणजे डबल स्टॉक झालेला आहे आता.
ओके बरं चालतंय. मग आता या गाड्यांवरती लोन वगैरे
लोनवरती यांना तीस ते चाळीस हजार रुपये जास्तीत जास्त डाऊन पेमेंट, आणि एखादा सिव्हिल चांगला असेल तर वीस हजार रुपयामध्ये पण या गाड्या होऊ शकतात.
क्या बात आहे.
हो
तर गाड्या देखील लेटेस्ट असणार आहे.
हो
सो फर्स्ट गाडीपासून आपण सुरुवात करूया. सर स्क्रीनवरती नंबर आहे, बेस्ट डीलसाठी तुम्ही नक्की त्या ठिकाणी कॉल करू शकता. सो फर्स्ट जीतो ही प्लस असणार आहे.
हो सात सोळा प्लस गाडी आहे.
बर
महत्त्वाचं म्हणजे ह्या गाडीचा विशेष असं आहे की ह्या गाडीचा कॅरी एवढा हौदा येतो.
अच्छा,
जितोचा छोट्या असतात ना त्यांचा छोटा हौदा असतो, पण ही जितो प्लस आहे सात सोळा प्लस पॅक.
म्हणजे सात फूट हौदा येतो मागच्या साईडला.
हो, आपल्या जितोचा कॅरी एवढा हौदा येतो, म्हणजे तिची लांबी रुंदी तेवढी येते.
ओके,
आणि महत्त्वाचं म्हणजे डिझेलमध्ये गाडी आहे, दोन हजार तेवीसची गाडी आहे, फक्त चार लाख रुपयामध्ये. या गाडीवरती साडेतीन ते पावणे चार लाख रुपये लोन होतं आहे गाडीवरती.
चार लाखामध्ये, क्या बात आहे.
पंचवीस ते तीस हजार रुपये डाऊन पेमेंट होतं तर गाडी आपल्याला भेटू शकते.
आणि त्याच्यामध्ये पण चार लाखामध्ये थोडा माणसांना नक्की होऊन जाईल.
हो करू शंभर टक्के.
गाड्यांचे ऑप्शन खूप चांगले आहेत. आता डिझेल ही गाडी जर घ्यायला गेली तर माझ्या मते साडेसहा
साडेसहा लाख रुपये विदाऊट बॉडी.
विदाऊट बॉडी असणार आहे.
हो, आणि आपलं काय पॅक बॉडी शिवाय एकदम कडक.
बरोबर, दोन वर्ष जुनी गाडी तुम्हाला भेटते. पुढची जीतो
ही पण दोन हजार तेवीसची गाडी आहे, ही पण सेम प्राइस चार लाख रुपये गाडीची.
चार लाखामध्ये, बरं चालतंय.
हो,
पुढची Carry C N G.
ही दोन हजार बावीसची गाडी आहे, सी एन जी पेट्रोल गाडी आहे, C N G plus petrol.
Okay
ही गाडी देऊ आपण पाच लाख पन्नास हजार रुपयामध्ये. व्हिडिओ पाहून आल्यावर शंभर टक्के थोडाफार मान सन्मान करू.
नक्की. ओके, पुढची जीतो
ही पण दोन हजार तेवीसची गाडी आहे, डिझेलमध्येच आहे, सात सोळाच गाडी आहे. ही गाडी देऊ आपण चार लाख रुपयालाच.
चार लाखामध्ये.
हो,
ओके, सेम असणार आहे आणि एकाच मालकाचे ह्या. आपण किती गाड्या उचलल्या होत्या त्यांच्याकडून?
एकाच मालकाचा स्टॉक आहे. मी त्यांच्याकडून सोळा गाड्या घेतल्या होत्या, आता त्यांच्याकडून जवळजवळ चार ते पाचच गाड्या राहिलेल्या आहेत.
बस, त्यामुळे कंपनीसाठी या गाड्या वापरलेल्या होत्या, त्यामुळे पटापट या.
हो,
आणि गाड्या घेऊन जा, चांगले ऑप्शन आहेत. आणि किलोमीटर पण किती झालेले आहे गाड्या?
हो, वीस वीस बावीस बावीस हजार फक्त किलोमीटर चाललेल्या गाड्या आहेत.
बरोबर, त्यामुळे गाड्या देखील लेस ड्रिव्हन असणार आहे.
हो, ही पण दोन हजार तेवीसचीच गाडी आहे, डिझेलची सेम गाडी, ही पण देऊ चार लाख रुपयाला आपण.
अं, पुढची जितो प्लस सेम चार लाखामध्ये. ओके,
यानंतर ही सहा अकरा गाडी येते, ही सहा फूट हौदा येतो, अकरा एच पीचं इंजिन येतं.
म्हणजे सहा फूट हौदा
ही दोन हजार वीसची गाडी, ही गाडी देऊ आपण तीन लाख वीस हजार रुपये. याच्यामध्ये शंभर टक्के लोन थोडंफार कमी करू.
होऊन जाईल. बरं, चालते. पुढची जितो.
ही दोन हजार सतराची गाडी आहे, ही सात सोळा गाडी आहे.
बरं,
ही गाडी देऊ आपण दोन लाख सत्तर हजार रुपयाला. याच्यात पण थोडंफार मान सामान ठेवू.
ओके, सात फूट हौदा येतो याचा आणि सोळा एच पी इंजिन येतो, ओपन बॉडीमध्ये असणार आहे ही गाडी.
हो, सात फूट हौदा येतो, इंजिन येतं आणि ही ओपन गाडी आहे. बरोबर.
त्यामुळे भरपूर स्टॉक आहे यांच्याकडे. कारच्या देखील भरपूर व्हरायटीज असतात, बट आज आपण पिकअप करतोय.
हो
आणि पिकअप सेगमेंटमध्ये जर पाहिलं तर मोस्टली छोट्या ज्या गाड्या असतात, ज्या अ, सहाशे किलो पेलोडपासून एक अराउंड सातशे आठशे किलो पेलोडपर्यंत जेवढा जो ऑप्शन आहे स्मॉल सेगमेंटमध्ये, अशा ज्या आहेत त्या आपण कव्हर करतोय.
हो
इथे तुम्ही जो पुणे नाशिक हायवे मागच्या साईडला हा पाहू शकता, अ, इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप आहे. ज्यावेळेस तुम्ही नाशिक साईडला जाता आंबेठाण चौकाकडून, तर त्याच्या साईडलाच यांचं जे शोरूम आहे हे तुम्हाला इथे पाहायला भेटतं.
हो
सो हा बोलेरो पिकअपचा स्टॉक तुम्ही पाहू शकता. भरपूर ऑप्शन तुम्हाला इथे पाहायला भेटतात. कमर्शियलमध्ये जर तुम्हाला अ, गाडी घ्यायची असेल तर तो ही कॅरी सी एन जी आहे विथ पूर्णपणे पॅक बॉडीमध्ये.
हो
सर, काय डील आहे सर या गाडीची?
बरोबर. ही दोन हजार एकवीसची गाडी आहे, petrol C N G pack body गाडी आहे. याची पाच लाख पंचवीस हजार रुपये किंमत सांगतोय. याच्यावरती साडेचार लाख रुपयापर्यंत लोन होतं.
लोन होऊन जाईल.
हो,
चालते. पुढची सी एन जी कॅरी.
ही दोन हजार तेवीसची गाडी आहे.
बरं,
दोन हजार तेवीसची गाडी ही पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये सांगतो. याच्यावर पाच लाख रुपयापर्यंत लोन होईल थोडाफार.
पाच लाखामध्ये.
हो,
बरं, चालते. पुढची सी एन जी.
ही दोन हजार बावीसची गाडी आहे, ही पाच लाख पन्नास हजार रुपये. ही पण पेट्रोल सी एन जी गाडी आहे.
ओके, ही पण पेट्रोल सी एन जी असणार आहे.
हो,
पुढची अशोक लेलँड दोस्त एल एस मॉडेल आहे.
एल एस मॉडेल. ही अठराची गाडी आहे, चार लाख नव्वद हजार रुपये.
बरं, चार लाख नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार रुपये. हो
ओके, आपल्याकडे एक बोलेरो कॅम्पर पण आहे सर, जी की मोस्ट डिमांडिंग राहते.
हो आहे ना. हो, टू इन वन गाडी चालती ही.
बरोबर,
एखादा शेतकरी असतो, कुठं छोटा मोठा व्यावसायिक असतो, त्याच्यासाठी ही एक नंबर गाडी आहे.
बरं,
फिरायला पाहिजे फिरायला, मालवाहतूक पाहिजे मालवाहतूक, टू इन वन गाडी चालते आणि ए सी पॉवर स्टेअरिंग गाडी आहे महत्त्वाची. त्यामुळे तुम्ही जरी फिरायला गेले फॅमिली वगैरे घेऊन तर गरम वगैरे काय होणार नाही.
बरोबर. ओके, आणि हे साध्या पंपावली गाडी असणार.
साध्या डी आय पंपामध्ये गाडी आहे, झिरो मेंटेनन्स.
बरं, काय बेस्ट डील देत आहे?
ही दोन हजार अकराची गाडी आहे, ही आपण तीन लाख नव्वद हजार रुपयाला देऊ.
तीन लाख नव्वद हजारमध्ये Bolero camper A C with power steering तुम्हाला ही गाडी भेटते.
हो हो,
पाच लोक बसू शकतात. मागच्या साईडला तुम्हाला जो सामान ठेवण्यासाठी जागा आहे ती देखील होऊन जाते.
जीप एक्सेल आहे.
ही टाटा जीप आहे, डिझेल गाडी आहे, दोन हजार सतराची गाडी आहे, एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये फक्त.
चला, एक लाख पंच्याहत्तर हजारामध्ये. मागचा जो हौदा आहे तो अराउंड सात फूट भेटतो, बरोबर?
हो, ही सहा फुटी ती.
सहा फुटामध्ये.
हो.
ओके, चालते. पुढची सुप्रो प्रॉफिट ट्रक.
ही दोन हजार एकवीसची गाडी आहे, डिझेल गाडी आहे महत्वाचं म्हणजे.
बर.
ही पाच लाख रुपये, हिच्यावर पण साडेचार ते पावणे पाच लाख रुपये लोन होतं. पंचवीस ते तीस हजार रुपये भरलं तर ह्या गाडीचा व्यवहार होऊ शकतो, लोन पण होऊ शकतं बाकीचं.
लोन पण होऊन जाईल. त्यानंतर हा चारशे सात पिकअप आहे.
चार सात पिकअप गोल्ड आहे.
Pickup gold.
हो, पिकअप गोल्ड आहे, दोन हजार अठराची गाडी, ही आठ लाख पन्नास हजार.
बर
गाडी एकदम वेल कंडिशनला आहे, टायर बिअर एकदम बटन आहेत सगळे, काहीच गाडीला काम नाही. गाडी न्यायची आणि चालू करायची.
बरं, चालतंय. सो ही झाली चारशे सात डील.
हम्म.
आता आपल्याकडे आहे ना एक चौदा बारा आणि एक अकरा दहा आयशर आहे, ते देखील ऑप्शन पाहूया.
हम्म. हम्म. अकरा दहा. हा, मोठ्या आयशरमध्ये कमर्शियलमध्ये गाड्या आहेत.
तर ही आहे आयशर प्रो अकरा दहा.
अकरा दहा.
तर काय डील आहे सर या गाडीची?
ही पॅक डब्बा गाडी आहे, दोन हजार अठराची गाडी आहे. हिची किंमत सांगतोय आपण दहा लाख पन्नास हजार रुपये, थोडेफार कमी करू आल्यानंतर.
दोन हजार एकोणीसची, अठराची गाडी.
काय अठराची गाडी आहे, दोन हजार अठराची गाडी.
ओके, पुढची टाटा चौदा बारा.
आणि ही टाटाची चौदा बारा गाडी, ही पण पॅक गाडी आहे.
बर
गाडी दोन हजार तेवीसची गाडी आहे. गाडीची किंमत सांगतोय आपण पंधरा लाख रुपये, थोडेफार कमी करू आल्यानंतर.
बरं, चालते.
हो, चौदा बारा टाटाची, दोन्ही पण पॅक कंटेनर आहे.
चौदा बारा हे मॉडेल असणार आहे. मागच्या साईडला पॅक कंटेनर आहे. बरोबर. पुढची बोलेरो पिकअप सर.
ही दोन हजार चौदाची गाडी आहे, लाकडी गाडी आहे.
बर,
ही गाडीची किंमत आहे पाच लाख सत्तर हजार रुपये फक्त.
पाच लाख सत्तर हजारामध्ये लाकडी बॉडीमध्ये साध्या पंपामध्ये ही गाडी आहे.
हो, लाकडी बॉडीमध्ये, साध्या पंपामध्ये गाडी.
चालते. Carry C N G.
ही दोन हजार एकवीस एकवीसची गाडी आहे.
बर,
ही गाडी पण पाच लाख पंचवीस हजार रुपये.
पाच लाख पंचवीस हजारामध्ये ही गाडी तुमची होऊन जाईल.
हो
त्यानंतर इथे जर पाहिलं तर दोन ज्या एक एफ बी आहे आणि एक मॅक्सी ट्रक प्लस आहे.
हो आणि एक मॅक्सी ट्रक प्लस आहे.
गाड्यांच्या कंडिशन पहा तुम्ही, एकदम टॉप नॉच आहे.
हो,
सो मॅक्सी ट्रक प्लस
ही दोन हजार वीसची गाडी आहे, हिची किंमत आहे फक्त सात लाख रुपये.
सात लाख आणि ही एफ बी
ही दोन हजार अठराची गाडी आहे, या गाडीची किंमत आहे फक्त सात लाख पन्नास हजार रुपये.
सात लाख पन्नास हजार दोन हजार अठराची.
हो, दोघांमध्ये निघू अठराची गाडी.
आता याच्यात सिबिल जर चांगला असेल एखाद्याचं तर लोन किती होऊन जाईल?
हो, हिच्यावरती सहा ते साडेसहा लाख रुपये लोन होईल. सहा लाख रुपये ते शंभर टक्के होईल, एक लाखभर रुपये सरासरी भरायला लागतात.
बरं, चालते. सो ही राहिली एफ बीची डील. त्यानंतर मागच्या साईडला सुद्धा दोन गाड्या आहेत, सो त्याची देखील आपण डील पाहूया.
हो
ओके, ही सिटी पिकअप तर आपण घेतलेली आहे.
हो, ही राहिलेली ही दोन हजार एकवीसची गाडी आणि ही ए सी गाडी आहे महत्वाची म्हणजे फक्त साडेआठ लाख रुपये.
ही एफ बी. बर, क्या बात आहे, साडेआठ लाखामध्ये ही ए सी.
कारण आता ए सीचा जमाना आलेला आहे, त्यामुळे ए सी गाडी आहे, ड्रायव्हरला पण गरम नाही होणार.
बरोबर, क्या बात. गाडी जर पाहिली ए सी कॅबिनमध्ये pickup first time आपण पाहूया की एफ बी मॉडेलमध्ये तुम्हाला इथे जर पाहिलं ए सी देण्यात आलेलं आहे.
A C cabin, हो,
इथनं तुम्ही जे कूलिंग आहे ते मॅनेज जे आहे ते करू शकता. इथनं ए सी जो फ्लो आहे हा कंट्रोल करू शकता. So power steering A C कॅबिनमध्ये तुम्हाला ही गाडी जर पाहिली तर इथे उपलब्ध आहे. त्यामुळे भरपूर ऑप्शन आहेत. Bhairavnath Motors Chakan Pune या ठिकाणी तुम्ही व्हिजिट देऊ शकता. व्यवसायासाठी तुम्ही इथनं नक्कीच परचेस करू शकता. बाकी गणेशजी साडेआठ लाखामध्ये दोन शब्द आपल्या प्रेक्षकांसाठी.
फक्त साडेआठ लाखात. हो, अं, सगळ्या कस्टमरला एक विनंती आहे, येताना फोन करून या. आपल्याकडे आता पंचवीस ते तीस गाड्यांचा स्टॉक आहे आणि जर तुम्हाला छोटी पाहिजे असेल तर छोटी पण आहे, मोठी पाहिजे असेल तर मोठी एफ बीमध्ये पण आहे आणि मोठीमध्ये एक्स्ट्रा लॉंग पाहिजे असेल तर एक्स्ट्रा लॉंग पण आहे. सगळ्या गाड्यांचा स्टॉक आहे. त्यामुळे जरी कोणी आलं तर त्यांना माघारी जाण्याची काही गरज होणार नाही की आम्ही ही गाडी पाहिली होती आणि ही गाडी सेल झाली. जरी एखादी गाडी सेल चुकून झाली, त्याच्या ऑप्शनला आपल्याकडे दुसरी गाडी असती. आता आपल्याकडे अठराच्या तीन ते चार गाड्या आहेत, एकवीस ते तीन ते चार गाड्या आहेत, बावीसच्या तीन ते चार गाड्या आहेत. असा खूप मोठा स्टॉक आहे आपल्याकडं. त्यामुळे काय अडचण नाही. येताना फोन करून या. शंभर टक्के लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे, काही अडचण नाही.
चालते. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.